आपण गांधी गणातून निवडणूक लढवत आहात महाविकास आघाडीच्या वतीने, तर विजयासंदर्भात तुम्ही काय काय म्हणाल, काय काय समस्या तुमच्या गणामध्ये?
आम्ही गांधेली गणातून शेख उमर शेख खुर्शीद हा निवडणूक लढत आहे पंचायत समितीसाठी.
हं, हं,
आमचा मतदार भाग आहे 11 गाव आहे.
हं,
11 गावामध्ये 13,500 मतदान आहे आमचे.
हं,
13,500, 13,590.
हं,
प्रत्येक गाव जेव्हा जातो आम्ही समस्या पाहतो लोकांचे.
हं, हं.
सिंचन विहीर आहे, घरकुलाची समस्या आहे, प्रत्येक गोष्ट आहे.
हां हां
घरकुल डावलण्यात येते लोकांचं चालताना जाताना.
बा
ते प्रत्येक समस्येचा आपण समस्येचा पूर्णपणे आपण पाठलाग करून त्यांची समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
हां हां
पांधन रस्ते असो काही असो, सगळे रस्ते क्लिअर होणार आहे. पांधन रस्ते जे हे आता चालले आहे सध्या, काही पेमेंट लोकांची येते आहे, काही रोजगार हमी योजनातून येत नाही, ते सगळं आम्ही क्लिअर करून देणार.
बा हं, हं,
आम्ही निवडून कधी आलो 100% लोकांमध्ये राहू आणि लोकांचे कामं करू.
हं, हं. तुम्ही आता महाविकास आघाडीच्या वतीने उभे आहे, तर तुमच्यासोबत कोणते कोणते पक्ष आहे?
माझ्यासोबत काँग्रेस राष्ट्रीय पक्ष, उद्धव बाळासाहेब शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेची आणि वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांची.
हं, हं, हं.
आम्ही सगळं सोबतच निवडणूक लढतो.
बरं.
त्यांचं तिघाचा उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडून, त्यांचा मला पाठिंबा आहे वंचित आघाडीचा आणि ठाकरे गटाचा आहे, शिवसेनेचा.
हां बरं बरं. तर तुमचं हे महाविकास आघाडीचं पॅनल 100% विजय होणार?
100% विजय होणार.
बरं.
नागदे पाटील, जगदीश डवले, मी इथून गांधी गणातून 100% आमचा विजय होईल.
हां हां बरं.
या पक्षांच्या तिन्ही नेत्यांची एकत्रित एक जाहीर सभा वगैरे होणार आहे का मतदारसंघामध्ये?
आमची सभा झाली गाडी वाटला, तिथं प्रतिसाद भेटला आम्हाला.
हं,
कमीत कम आमचे 6,000 पब्लिक होती आमचे एका सभेला.
हं, हं,
अजून लई आमची सभा बाकी, अजून जसं रुटीन बनन त्या हिशोबाने सभा होईल आमची.
हं,
मतदारांची संख्या किती आहे आपल्या गणामध्ये?
अपने गणामध्ये 13,500, 13,590.
हं,
आज प्रचारामध्ये आपण गती घेतलेली आहे, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद येऊ राहिला.
हं,
जिथं कोण पोहोचले नाही तिथपर्यंत आज आम्ही पोहोचलो आणि तिथून फुल प्रतिसाद येते आम्हाला, त्यात काही शंका नाही प्रतिसादाचा.
हं,
आपल्या गणामध्ये वाडी तांडे वगैरे यांची संख्या जास्त आहे
हा,
हं,
या समाजाची.
जास्त म्हणजे आमच्याकडे 5 तांडे, गाडीवाट तांडा आहे, गारदोन तांडा आहे,
हं, हं,
ससरमुळी आहे, ससरमुळी तांडा आहे समजा, आणि इकडे एक कोर तांडा आहे.
हं, हं, हं.
तर 4 ते 5 तांडे आहे आमच्या याच्यात.
आणि बाण्यात का कोणता तांडा आहे ना? बाण्यात का वाण्यात काय तर तांडा?
नाही, ते याच्यामध्ये चिचोलीमध्येच आहे, चिचोली तांडे आहे ना ते.
बरं बरं हां, चालेल चालेल.
हे वाणी तांड्यावर राहणारा हा मतदार आहे, हा पारंपरिक काँग्रेसचा मतदार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्यांची मतं मिळतीलच.
हां, 100%.
हं.
काँग्रेसचे मतदार जेवढे आहे तेवढे आम्हाला मिळतील आणि जे अदर्स आहे ते आमच्या पाठीशी राहणार आहे. जे भाजपचे वोटिंग आहे ते आमच्यासोबत राहील यावर्षी.
चालेल सर, ठीक आहे, thank you.
मतदारांना एवढंच आवाहन करतो की आमच्या महाविकास आघाडीच्या पॅनलला भरघोस मताने विजय करा. धन्यवाद.
ठीक आहे.
आपण तरुण तडफदार एक उमेदवार आहात आणि तरुणांमध्येच काहीतरी नवनिर्माण करण्याची ताकद असते किंवा त्यांच्यामध्ये त्या उर्मी असतात, आपल्यामध्ये त्या दिसतात. मतदारांनी याच्या संदर्भामध्ये विचार करावा आणि आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करावं असं आपल्याला वाटत नाही का?
मी सगळ्यात कमी वयाचा उमेदवार आहे यांच्यामध्ये सध्या तर.
हं.
सगळे पैसेवाले उमेदवार आहे आणि मोठे उमेदवार आहे.
आणि शिकलेला पण आहे, 12वी पास आहे.
आणि सगळे 12वी नाही, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे.
ग्रॅज्युएशन आहे. हां हां.
अच्छा,
आणि मी जे आहे तर सगळ्यात कमी वयाचा उमेदवार आहे. सगळं माझा मित्र परिवार आहे, सगळ्यांच्या सोबत आम्ही खेळू. आता मी एकटा राजकारणात पडलो आणि ती व्यावसायिकमध्ये याच्यामध्ये आहे.
चालेल चालेल. नाही, तुमच्या तुमच्या पाठीमागे राजकारणाची परंपरा आहे.
परंपरा आहे आपले आजोबा.
गेल्या 30 वर्षे तुमचे आजोबा सक्रिय सरपंच होते, नंतर तुमचे वडील पण 20 वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये आहे, तर राजकीय बाळकडू तुम्हाला घरातच आहे.
माझे वडील आणि आजोबा, त्याचा आजोबा सरपंच आहे 1975पासून झाले, 30 वर्ष झाले सरपंच पदाला.
हां, आजोबाच. हो हो.
त्यांनी कधी काँग्रेसला सोडून विचार केला नाही आणि वडील बी काँग्रेसला सोडून विचार केला नाही.
हां, बरोबर. बरोबर.
वडीलचा 20 वर्ष वय झाला तेव्हापासून वडील काँग्रेसचं काम करते.
हां हां.
आता 30-50 वर्ष झाले तर ते काँग्रेसमध्येच, काँग्रेस सोडून विचार केला नाही कधी.
बरोबर. चालेल, ठीक आहे. ओके, चालेल.
जे काँग्रेस म्हणेल तेच त्यांचं. धन्यवाद.